भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची परंपरा आहे. हे व्रत विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी करतात. नमस्कार, मी प्रतिजा Gav Jevanमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. हरतालिका पूजनामध्ये वाळूची पिंड, सोळा प्रकारच्या पत्री, माता पार्वती आणि सखी यांच्या मूर्ती हे सगळं खूप महत्त्वाचं असतं. या पूजेसंबंधी संपूर्ण मार्गदर्शन देणारा हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग पूजेचा मुहूर्त, साहित्य, मांडणी, प्रत्यक्ष पूजा, उपवास, कथा, आरती, उत्तर पूजा, काय खावं, काय करावं, काय करू नये हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. सर्वप्रथम पूजेचा मुहूर्त. यंदा गणेश चतुर्थी बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असून त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरितालिका तृतीया आहे. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. हरतालिका तृतीयेची तिथी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी तृतीया संपेल. या दिवशी सर्व स्त्रिया आणि मुली उपवास करतात. विधवा महिलांनीही या दिवशी उपवास केला तरी चालतो. हरतालिकेच्या व्रतासाठी आपण कंदमुळे, फळे, नारळाचं पाणी घेऊ शकतो. तसंच सुकामेवासुद्धा घेऊ शकतो. तर काही जणी संपूर्ण निर्जला उपवाससुद्धा करतात. हरतालिकेच्या पूजेचा संपूर्ण दिवस ती रात्र आपण उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आपण उपवास सोडू शकतो. आता पूजेचं साहित्य बघूया. साहित्यामध्ये स्वच्छ पाण्यातील बारीक वाळू, सोळा प्रकारच्या पत्री, बेल, विड्याची पानं, दोन गजरे, देवी पार्वती आणि त्यांच्या सखींसाठी कापसाचं रंगीत वस्त्र, महादेवांसाठी कापसाचं पांढरं शुभ्र वस्त्र, हळद, कुंकू, अक्षता, भस्म, चंदन, तेलवातींसह दोन समया, एक निरंजन, ओटीसाठीचं खारी, खोबरं, बदाम, पैसा, सुपारी, हळकुंड इत्यादी साहित्य, स्वच्छ पाणी, माचीस, धूप, आरतीचं ताट, ओटीचं सामान, त्यामध्ये नारळ, ब्लाऊज पीस, तांदूळ इत्यादी. पूजेसाठी पाट, लाल कापड, रंगीत आणि पांढरी फुलं, अभिषेकासाठी पंचामृत, तसंच नैवेद्यामध्ये यथाशक्ती आपण नैवेद्य करणार आहोत. तर गणपती बाप्पांसाठी गुळ खोबरं आणि महादेव आणि देवींसाठी पेढ्याचा प्रसाद आपण ठेवणार आहोत. चला आता प्रत्यक्ष पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जी वाहत्या पाण्यातली स्वच्छ बारीक अशी वाळू आणलेली आहे त्या वाळूपासून आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. या ठिकाणी पत्री आणि फुलं, इतर साहित्य सगळं ठेवून घेतलेलं आहे. चला तर मग सगळ्यात पहिल्यांदा आपण महादेवांची पिंड बनवून घेऊया.
पूजेला सुरुवात करण्याअगोदर पूर्वतयारी म्हणून सगळ्यात अगोदर आपण महादेवांची पिंड बनवून घेऊया. पिंड बनवून घेण्यासाठी मी इथं वाहत्या पाण्यातली स्वच्छ ओलसर धुवून घेतलेली वाळू घेतलेली आहे. तर ही वाळू अशी एका छोट्या वाटीमध्ये दाबून दाबून भरायची, जेणेकरून पिंडीचा जो गोल आकाराचा भाग आहे तो आपल्याला बनवायला अगदी सोपा जातो. आता एका स्टीलच्या डिशमध्ये अशा पद्धतीनं ही वाटी उलटी करून घ्यायची आणि छानपैकी पिंडीचा जो गोल आकार आहे तो तयार करून घ्यायचा. त्यानंतर जो उभा शेपटीकडचा आकार आहे तो तयार करण्यासाठी मी इथं एक असं कार्ड वापरलेलं आहे आणि कार्डच्या साहाय्यानं मी इथं पिंडीला छानसा आकार देऊन घेत आहे. पिंड फार आकर्षक बनली पाहिजे असं काही नाही. पिंड बनवतानाचा भाव, भक्ती महत्त्वाची आहे असं मला वाटतं. जर आपल्याकडे वाळू उपलब्ध नसेल तर तुम्ही तांदळाची पिंड बनवू शकता किंवा मातीची पिंडसुद्धा बनवू शकता. तर अशा रीतीनं पिंडीला छानसा आकार देऊन घ्यायचा आहे आणि आता माझी पिंड बनवून झालेली आहे. तर हे आपण साईडला ठेवून घेऊया आणि मुख्य पूजेला सुरुवात करूया. कोणत्याही मंगलविधीत साक्षी म्हणून दीप प्रज्वलित करून ठेवतात आणि मग मुख्य पूजेला सुरुवात करतात. त्याप्रमाणेच मी सुद्धा इथे दिवापूजन करून घेतलेलं आहे आणि आता गणेश पूजनानं मुख्य पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. सर्वप्रथम पाणी, त्यानंतर पंचामृत आणि पुन्हा पाण्यानं गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करून त्यांना अभिषेक घातल्यानंतर त्यांची मूर्ती स्वच्छ कापडानं पुसून घ्यायची आहे. मूर्ती छान कोरडी झाली की मग पाटावर थोड्याशा अक्षता घालायच्या. अक्षतांवरती हळदी कुंकू वाहायचं आणि त्याच्यावर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू चंदन लावून घ्यायचं, अक्षता वाहायच्या, दुर्वा फूल वाहून घ्यायचं आणि त्यांना मनोभावे नमस्कार करून पुढच्या पूजेला सुरुवात करायची. तर पाटावरती आपण सखी आणि पार्वती यांच्या मूर्ती स्थापन करून घेऊया. मूर्ती शाडू मातीच्या असल्यामुळे त्यांना आपण डायरेक्ट अभिषेक घालू शकत नाही, तर आपण फुलांनी त्यांच्यावरती पाण्याचा आणि पंचामृताचा अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर सखी आणि पार्वती मातेला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांना अक्षता वाहायच्या, तसंच कापसाचं वस्त्र वाहून घ्यायचं आणि या दोन्ही देवी या स्त्री देवता असल्यामुळे यांना आवर्जून गजरा अर्पण करायचा. त्यानंतर देवी मातेच्या शेजारीच असलेली शिवपिंडीला आपण भस्म लावून घ्यायचं आहे आणि त्यांनासुद्धा आपण पांढरी फुलं वाहून घ्यायची आहेत. त्यानंतर मातेची पूजा पूर्ण झाल्यामुळे आता आपण तिची ओटी भरून घेतलेली आहे आणि ती ओटी साईडला ठेवलेली आहे. त्यानंतर मगाशी बनवून घेतलेली जी महादेवांची पिंड होती त्या पिंडीची आपण आता पूजा करणार आहोत. महादेवांना अभिषेक घालण्यासाठी फुलांनी पहिल्यांदा पाण्यानं, नंतर पंचामृतानं आणि पुन्हा पाण्यानं अभिषेक घालून झाल्यानंतर त्यांना थोडंसं भस्म लावून घ्यायचं, पांढरं वस्त्र वाहून घ्यायचं आणि बेलाचं पान व्हायचं. बेलाचं पान नेहमी पालथं व्हायचं. त्यानंतर पांढरी फुलं वाहून घ्यायची. मनोभावे महादेवांना प्रार्थना करत हे सगळं आपण व्हायचं आहे. दुर्वा, आघाडा आणि सोळा प्रकारच्या पत्री यापैकी आपल्याला ज्या उपलब्ध झाल्या त्या पत्री जरी आपण आनंदाने अर्पण केल्या तरीसुद्धा ही पूजा फलप्राप्ती देणारी ठरते. तर अशा रीतीनं मला ज्या ज्या पत्री उपलब्ध झाल्या त्या पत्री मी अर्पण केल्या आहेत. अशा रीतीनं महादेवांना पत्री अर्पण करून झाल्यानंतर एक विडा पार्वती मातेसाठी आणि एक विडा गणपती बाप्पांसाठी असे दोन विडे आपण मांडून घ्यायचे आहेत. विड्यामध्ये खाऊची पानं दोन दोन, त्यानंतर पै पैसा, सुपारी, हळकुंड, खोबरं, बदाम हे सगळं त्या विड्यावरती मांडून घ्यायचं आहे. त्यानंतर विड्याला हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या आणि फुलही वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर देवाला घंटानादासहित धूप दाखवून घ्यायचा आहे आणि सर्वप्रथम गणपती बाप्पांची, त्यानंतर पार्वती मातेची आणि शंकर भगवानांची आरती करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करून पार्वती मातांना जसा इच्छित वर प्राप्त झाला तसा आम्हालाही मिळू दे आणि अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला कथावाचन करायचे आहे. चला तर आता कथावाचन करून घेऊया. श्री Haritalika Katha. कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा पार्वतीने विचारलं, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे मला आपण पती म्हणून मिळालात? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धासन मिळाले ते परममंगल व्रत सर्व पुराणांचे व वेदांचे रहस्य आहे, सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हे व्रत केले असता सर्व मनोरथ पूर्ण होतात. तू हे व्रत पूर्वी हिमालयावर केले आहेस. पार्वती म्हणाली, हे महेश्वरा, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मी कसे केले ते मला आपणांकडून ऐकायचे आहे. यावर शिवशंकर म्हणाले, या पृथ्वीवर हिमाचल या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केलेस. तुझे ते उग्र तप पाहून तुझे वडील हिमवान चिंताग्रस्त बनले. ते अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारद मुनी आकाशमार्गाने तिथं आले. हिमवानाने मोठ्या आनंदाने नारद मुनींचा आदर सत्कार केला.
हे मुनिश्रेष्ठ, माझे भाग्य उदयास आले असावे म्हणून आपले येणे इथे झाले असावे असे मला वाटते. आपण कोणता हेतू मनात धरून आला आहात ते सांगा, हिमवानाने विचारले. हे गिरिराजा, भगवान श्रीविष्णूने मला आपणांकडे पाठवले आहे. स्त्रियात रत्नभूत अशी तुझी कन्या योग्य पुरुषाला देणे आवश्यक आहे. वासुदेवासारखा दुसरा वर कुणीच नाही, म्हणून तू आपली कन्या वासुदेवाला द्यावीस असं मला वाटतं. हिमवान नारदाचे ते बोलणे ऐकून म्हणाले, वासुदेव स्वतः माझी कन्या मागतो आणि आपणही तसे करावे म्हणता तर मला तसे करायला हवे. नंतर नारद मुनी श्री विष्णूंकडे गेले. म्हणाले, भगवान, मी तुझा विवाह निश्चित करून आलो आहे. हिमवानानेही मोठ्या आनंदाने तुला सांगितले की तुला श्री विष्णूला देण्याचे निश्चित केले आहे. तेव्हा तू अत्यंत दुःखी बनलीस. तशीच आपल्या सखीच्या घरी गेलीस. तुला पाहून सखीनं विचारलं, तू अशी कष्टी का, काय झालं? त्यावर तू म्हणालीस, महादेवाला पती करावे असा माझा निश्चय आहे, पण माझ्या पित्याने दुसरेच ठरवले आहे. आता मी काय करू? यावर सखी म्हणाली, तुझ्या पित्याला माहीत नसलेल्या अशा प्रदेशात आपण जाऊ. त्याप्रमाणे तुम्ही दोघींनी विचार केलात. त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. इकडे तुझा पिता तुझा सर्वत्र शोध करू लागला. तो मनात म्हणू लागला, माझी मुलगी विष्णूला देण्याचे मी नारद मुनींजवळ कबूल केले होते. आता त्यांना मी काय सांगू? तो तुला शोधण्याकरता एका अरण्यातून दुसऱ्या अरण्यात फिरू लागला. एका घोर अरण्यात रम्य नदीकाठी असलेल्या मोठ्या गुहेत तू तुझ्या सखींसह प्रवेश केलास. अन्न पाणी सर्व वर्ज्य केलंस. भाद्रपद मासातील शुक्ल तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्या सखींसह वाळूचे लिंग स्थापून माझे मनोभावे पूजन केलेस. तू माझे स्तुतिगीत गायलेस, जागरण केलेस. तुझ्या या व्रताच्या प्रभावानं माझे आसन हलले. जिथे तू तुझ्या सखींसह व्रत करत बसली होतीस तिथे मी आलो आणि म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असलेला कोणताही वर तू माझ्याकडे माग. तेव्हा तू म्हणालीस की हे देवा महेश्वरा, तू जर माझ्यावर प्रसन्न झाला आहेस तर तूच माझा पती हो. तुझे हे उद्गार ऐकून हे फार चांगले आहे असं म्हणून मी कैलास पर्वतावर आलो. नंतर तू प्रातःकाल होताच उत्तर पूजा करून तुझ्या सखींसहित आरंभिलेल्या व्रताचे पारणे तिथेच केलेस. हिमवान तुझा शोध करीत त्या घनघोर अरण्यात आला. त्याने तुला सखींसह पाहिले. तो तुमच्याजवळ आला आणि म्हणाला, या अरण्यात तू का येऊन राहिलीस? आधी घरी चल. हिमवानाचा हा प्रश्न ऐकून तू म्हणालीस, पिताश्री, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असं मला वाटलं होतं, परंतु तुम्ही पूर्वी केलेला विचार बदललात म्हणून मी या वर्णात आले. तुम्ही जर मला शिवशंकराला अर्पण करणार असाल तरच मी घरी येईन, नाहीतर मी इथेच राहीन. मी असा निश्चय केला आहे. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सर्व करीन असे आश्वासन देऊन हिमवानाने सखीसहित तुला घरी नेले.
पुढे तुझ्या पित्याने यथाविधी विवाह करून तुला मला अर्पण केले. देवी, तू जे हे व्रत आचरलेस त्याच्या प्रभावाने तुला हे सौभाग्य मिळाले. हे देवी, हे सर्वोत्तम व्रत मी अद्याप कोणालाच सांगितलेले नाही. आली म्हणजे सखी, तिने तुझे हरण करून तुला दूर अरण्यात नेले, म्हणून या व्रताला हरितालिका असे नाव पडले. शिवशंकरांचे हे उद्गार ऐकून पार्वती म्हणाली, प्रभू, या व्रताचा PoojaVidhi कृपा करून मला सांगा. या व्रतापासून काय फळ मिळते आणि हे व्रत कोणी करावे तेही सांगा. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शिवशंकर म्हणाले, हे देवी, हरितालिका व्रत हे सौभाग्यदायक व्रत आहे. ज्या स्त्रियांना सौभाग्य हवे असेल त्यांनी हे व्रत अवश्य करावे. केळीच्या खांबांनी तोरण लावून मखर करावे. मग छत लावावे. ते निरनिराळ्या रंगांच्या उत्तम पट्टवस्त्रांनी सुशोभित करावे. नंतर ते मखर चंदनाने सुगंधित करावे. त्या पूजेच्या ठिकाणी मंगलवाद्यांचा गजर करावा आणि सखींसहित तुझी मूर्ती व माझे वाळूचे शिवलिंग करून गंध, पुष्प, धूप, दीप, फळे इत्यादी उपचारांनी माझे पूजन करावे. नैवेद्य अर्पण करावा. रात्री जागरण करावे. पूजनाच्या वेळी पूजिकेने मंत्र म्हणावेत. ते मंत्र असे: ओम नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने नंदी भृगिंग महाकाल गणयुक्ताय संभवे शिवाये हरकांताये प्रकृते सृष्टिहेतवे शिवाये सर्वमांगल्ये शिवरूपे जगन्मये शिवे कल्याणदे नित्यं शिवरूपे नमोस्तुते. भवरूपे नमस्तुभ्यं शिवाये सततं नमः. नमस्ते ब्रह्मरूपिणे जगद्धात्रे नमो नमः. संसारभयसंतापात्राहि मां सिंहवाहिनी येन कामेन देवी त्वं पूजितासि महेश्वरी. राज्यसौभाग्य संपत्ती देही मामहं पार्वती. देवी पार्वती, या मंत्राने तुझ्या सखीसहित तुझी आणि माझी पूजा करावी. नंतर श्री हरितालिका कथा पठण करावी. हे व्रत यथाविधी केले असता सर्व पापांपासून मुक्त होऊन सप्तजन्मांपर्यंत राज्य मिळवून सौभाग्याची वृद्धी होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणास वायणदान करावे. नंतर पारणे करावे. हे पार्वती, याप्रमाणे जी स्त्री हे व्रत करील ती तुझ्यासारखी आपल्या पतीसह रममाण होईल. इहलोकी अनेक सुखे, ऐश्वर्य, वैभव उपभोगून अंती शिवाचे सुवायुज्य तिला प्राप्त होईल. हजारो अश्वमेध आणि शेकडो वाजपेय यज्ञ केल्याने जे पुण्य आणि फळ प्राप्त व्हावयाचे ते या कथा श्रवण पठणाच्या योगाने प्राप्त होते. हे देवी, याप्रमाणे मी हे उत्तम श्रेष्ठ व्रत तुला निवेदन केले आहे. या व्रताच्या आचरणाने कोट्यावधी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. इति भविष्योत्तरपुराणे हरगौरी संवादे हरितालिका व्रतकथा समाप्ताः.
अशा रीतीने कथा वाचून झाल्यानंतर तसंच पूजा करतानाही उमा महेश्वर देवताभ्यम महा या मंत्राचा जप करावा. या व्रताची दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उत्तर पूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचार पूजा करून दहीभाताचा नैवेद्य दाखवून देवतांच्या मूर्तींचे विसर्जन करायचे आहे. तर अशा रीतीनं आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका पूजा कशी करावी यासंबंधीचं संपूर्ण मार्गदर्शन मी तुम्हाला केलेलं आहे. तरीसुद्धा काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Gav Jevan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमः शिवाय.